क्या आप भी सोच रहे हैं 10वीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully AC classroom, 100% participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें 9423304274. हमारा पता है रामेश्वर complex, D wing, flat number 3, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre. नमस्कार. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांच्या वतीने कुडाळ तालुक्यातील विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा शुभारंभ आज सौ स्नेहा नाईक व आमरड सरपंच मानसी कदम यांच्या हस्ते आमरड येथे करण्यात आला. यावेळी आमदार वैभव नाईक म्हणाले की समाजकारणाचा वसा घेऊन शिवसेना पक्ष गेली 58 वर्ष कार्यरत आहे. संकटाच्या काळात नेहमी शिवसैनिक मदत कार्यात पुढे असतात. केवळ राजकारण न करता समाजातील प्रत्येक घटकाला मदत कार्य करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. जनतेवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज सुद्धा उठवत आहोत. आम्ही राबवत असलेल्या उपक्रमात सातत्य राखले आहे, असंही आमदार वैभव नाईक यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांना वह्या वाटप हा देखील त्यातीलच एक उपक्रम आहे आणि गेली 15 वर्ष या वह्या वाटपाचा उपक्रम आम्ही राबवला आहे. त्याचबरोबर ना नफा ना तोटा तत्वावर स्वस्त दरात ताडपत्री वाटप करण्यात येते. आरोग्य शिबिर राबवून गोरगरीब जनतेला त्रासमुक्त देखील करण्यात आले आहे, असेही त्यांनी सांगितलं. यामध्ये आरोग्य तपासणी शिबिर, मोतीबिंदू तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर यांचाही अंतर्भाव होता. अशा उपक्रमातून जनतेने माझ्यावर दाखवलेला विश्वास सार्थकी ठरवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत, असं प्रतिपादन आमदार वैभव नाईक यांनी केलंय. आमदार वैभव नाईक आणि शिवसेना कुडाळ तालुक्याच्या वतीने कुडाळ तालुक्यात विद्यार्थ्यांना ह्या वह्या वाटपाचा शुभारंभ आज श्री भगवती देवी माध्यमिक विद्यालय आंब्रड येथे संपन्न झाला. यावेळी आंब्रड बाजारपेठ प्राथमिक शाळा, आंब्रड परबवाडा प्राथमिक शाळा, आंब्रड राऊळवाडा प्राथमिक शाळा, आंब्रड मोगरणे प्राथमिक शाळा या शाळेतील विद्यार्थ्यांनाही वह्यांचे वाटप करण्यात आले. संस्था अध्यक्ष आबा मुंज, सरपंच मानसी कदम यांनी आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून आंब्रड गावात अनेक विकास कामे झाल्याचं सांगितलं. त्याबद्दल गावाच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी आमदार वैभव नाईक यांच्या पत्नी स्नेहा नाईक, शिवसेना उपतालुका प्रमुख सचिन कदम, संस्था अध्यक्ष आबा मुंज, आमरड सरपंच मानसी कदम, चेअरमन विकास राऊळ, दिनकर भाऊ परब, ग्रामपंचायत सदस्य सागर वाळके, संगीता मिस्त्री, आमरड विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री राठोड, आमरड बाजारपेठ शाळेचे मुख्याध्यापक श्री गंगावणे, आमरड परबवाडा शाळेचे मुख्याध्यापक श्री सावंत, आमरड राऊळवाडा शाळेच्या मुख्याध्यापिका चिंदरकर मॅडम, आमरड मोगरणे शाळेच्या मुख्याध्यापिका सरफे मॅडम, दशरथ मिस्त्री, पांडुरंग दळवी, सीताराम दळवी उपस्थित होते.